मोदी पण म्हणतात की एकशे चाळीस कोटी भारतीयांचं माझे कुटुंब आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परिवारात श्रीमंत, ठेकेदार आणि धनदांडगे आहेत संजय राऊत. निवडणुका आल्या की भाजपाच्या नवीन घोषणा असतात.
असं आहे की निवडणूक आल्या की त्यांच्या नवीन घोषणा असतात.
दोन हजार चौदाला अच्छे दिन आएंगे, दोन हजार एकोणीस में चौकीदार आणि आता मेरा परिवार.
दोन हजार चौदाला अच्छे दिन आएंगे,
एकशे चाळीस जनतेचा परिवार कोणत्या हालापेष्टा भोगत आहे हे मोदींना माहिती आहे.
दो हजार चौदा में अच्छे दिन आएंगे,
तुमच्या परिवारात मणिपूर येत नाही का?
दो हजार उन्नीस में
मणिपूर जळते आहे. मणिपूरमधील अनेक कुटुंब रस्त्यावर आहेत आहेत.
मैं चौकीदार,
काश्मीरी पंडितांचे काय?
मैं चौकीदार, और अब क्या मेरा परिवार
त्यांच्या घर वापसीसाठी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही वेळा आश्वासनं दिली होती.
इस देश के एक सौ चालीस या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेचा परिवार
लाखो काश्मीर पंडित तुमच्या परिवारामध्ये येत नाहीत का? तुमचा परिवारात ठेकेदार, श्रीमंत, धनदांडगे आहेत. तुमचा परिवार म्हणजे पक्ष फोडण्याचा, लुटमार करण्याचा परिवार आहे हे स्पष्ट झाले आहे.
कोणत्या हालापेष्टा भोगतोय हे मोदींना माहीत आहे. खरं म्हणजे
तुम्ही गोंडस नावाखाली जनतेला फसवू पाहत असाल तर यावेळी तुमच्या या परिवार जाहिरातीला, प्रसिद्धीला या देशातील जनता बळी पडणार नाही.
कालच आम्ही त्यांना प्रश्न विचारला, तुमच्या परिवारामध्ये मणिपूर मणिपूर येत नाही का तुमच्या परिवारामध्ये?
देशातील लाखो परिवारांना तुम्ही भिकारी केले आहे.
मणिपूर जळत आहे, मणिपूरमधले अनेक कुटुंब रस्त्यावर आहेत, मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते, मणिपूरमध्ये लोकांना रस्त्यावरती मारलं जात आहे.
ऐंशी कोटी जनतेला अजून देखील रोजगार दिलेले नाहीत. अशा व्यक्तीला भविष्यात दिल्लीमध्ये जर पुन्हा संधी मिळाली तर दोन हजार चोवीसला भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही. अशा वेळेला सर्वमान्य उमेदवार म्हणून गडकरींचे नाव कोणी पुढे केले त्यावेळेला नितीन गडकरी दिल्लीत असू नये म्हणून गडकरींचा पत्ता आत्ताच कट करण्याचं हे षडयंत्र आहे.
हा मणिपूर तुमच्या परिवारामध्ये येत नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरवापसीसाठी आपण दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस
चार दिवसांपूर्वी गडकरी शेतकऱ्यांबाबत स्पष्ट बोलत होते. मजूर आणि कष्टकरी हा दुःखी आहे, समाधानी नाही.
दोन्ही वेळेला आपण आश्वासनं दिली,
कोणत्या मंत्र्यांची स्पष्ट बोलण्याची हिंमत आज आहे का?
पंडितों की घर वापसी होगी.
गडकरी व्यासपीठावर देखील स्वाभिमानाने आणि ताट मानेने उभे असतात.
लाखो काश्मीरी पंडित हे तुमच्या परिवारात येत नाहीत.
कोल्हापूरची जागा ही शिवसेनेने जिंकलेली जागा आहे आणि जिंकलेल्या जागेवर चर्चा करायची नाही हे जागा वाटपातलं सूत्र आहे.
तुमचा परिवार हा मुठभर श्रीमंत आणि धनिकांचा परिवार, ठेकेदारांचा परिवार.
छत्रपती शाहू यांना आम्ही मानतो, त्यांचा प्रचंड मान आहे, त्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
तुमचा परिवार हा पक्ष फोड्यांचा परिवार आहे.
जागा शिवसेनेकडे आहे, त्यामुळे त्यांनी आता निर्णय घ्यायचा आहे की शिवसेनेच्या उमेदवार होणार असतील तर महाविकास आघाडीमध्ये यावे.
तुमचा परिवार हा लुटमार करणाऱ्यांचा परिवार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. अशा गोंडस नावाखाली तुम्ही लोकांना जर फसवू पाहत असाल तर ह्या वेळेला ह्या तुमच्या परिवारवादी जाहिरातीला, प्रसिद्धीला
आमच्यावर दबाव आहे की ती जागा शिवसेनेकडून लुट सुटली जाऊ नये. तीस वर्षापासून या ठिकाणी शिवसेना जागा लढवत आहे. आमच्यामध्ये कोणतेही मतभेद नाहीत.
या देशातली जनता भू म्हणजे या भूलथापांना जनता फशी पडणार नाही हे मी स्पष्ट सांगतो.
महाविकास आघाडीमध्ये चर्चा होते, यांचाही आग्रह असतो, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो. कोणती मागणी केली असेल तर नक्की चर्चा होते. आता प्रकाश आंबेडकर यांची यादी आली आहे, त्यांची देखील इच्छा आहे, यावर चर्चा होणार.
या देशामध्ये असंख्य लाखो परिवार हे तुम्ही फेकलेला पाच किलो अन्नावर जगतायत, भिकारी केलाय तुम्ही त्यांना.
उद्या यावर चर्चा करणार आहोत.
हा तुमचा परिवार ऐंशी कोटी जनतेला रोजगार त्यांना विचारावं लागेल, या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेचा परिवार कोणत्या हालापेष्टा भोगतोय हे मोदींना माहीत आहे.
भाजपला मदत होईल अशी कोणतीही भूमिका प्रकाश आंबेडकर आणि आम्ही देखील घेणार नाहीत.
खरं म्हणजे कालच आम्ही त्यांना प्रश्न विचारला, तुमच्या परिवारामध्ये मणिपूर मणिपूर येत नाही का तुमच्या परिवारामध्ये? मणिपूर जळत आहे. मणिपूरमधले अनेक कुटुंब रस्त्यावर आहेत. मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते. मणिपूरमध्ये लोकांना रस्त्यावरती मारलं जात आहे. हा मणिपूर तुमच्या परिवारामध्ये येत नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरवापसीसाठी आपण दोन हजार चौदा दो दोन हजार एकोणीस दोन्ही वेळेला आपण आश्वासनं दिली, पंडितों की घर वापसी होगी. लाखो काश्मीरी पंडित हे तुमच्या परिवारात येत नाहीत. तुमचा परिवार हा मुठभर श्रीमंत आणि धनिकांचा परिवार, ठेकेदारांचा परिवार. तुमचा परिवार हा पक्ष फोड्यांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा लुटमार करणाऱ्यांचा परिवार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. अशा गोंडस नावाखाली तुम्ही लोकांना जर फसवू पाहत असाल तर ह्या वेळेला ह्या तुमच्या परिवारवादी जाहिरातीला, प्रसिद्धीला या देशातली जनता भू म्हणजे या भूलथापांना जनता फशी पडणार नाही, हे मी स्पष्ट सांगतो. या देशामध्ये असंख्य लाखो परिवार हे तुम्ही फेकलेला पाच किलो अन्नावर जगतायत, भिकारी केलाय तुम्ही त्यांना. हा तुमचा परिवार ऐंशी कोटी जनतेला रोजगार तुम्ही देऊ शकला नाही तुमच्या परिवाराला. दोन कोटी वर्षाला तुम्ही रोजगार देणार होता, हा तुमच्या परिवाराला अजूनही ते बेरोजगार आहेत. त्या बदल्यात तुम्ही ऐंशी कोटी जनतेला पाच कोटी पाच किलो धान्य हे भिकाऱ्यासारखं फुकट देताय. हा तुमचा परिवार. आपल्या परिवाराला जो गरीब आहे त्याला अधिक गरीब करायचं, त्याला तुमच्याकडे दारात भीक मागायला लावायचं, हा तुमचा परिवार. त्याच्यामुळे ह्या वेळेला तुमची ही जनता जी ह्या देशाची एकशे चाळीस कोटी ही अजिबात फसणार नाही. त्यांना विनंती करावी लागेल की ती जागा शिवसेनेची असल्यामुळे ते मशाल या चिन्हावर लढण्यास त्यांची मान्यता आहे का? कारण छत्रपतींनी स्वतः अशा रिंगणात उतरावं की नाही याच्यावरती लोकांचे काही वेगळे वेगळे मतप्रवाह आहेत. आम्ही छत्रपतींना मानतो, त्यांच्या विचारधारेला मानतो. शाहूजींच्या कोल्हापुरात त्यांना प्रचंड मान आहे, महाराष्ट्रात त्यांना मान आहे. त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. जागा शिवसेनेकडे आहे, त्याच्यामुळे त्यांनी आता निर्णय घ्यायचा आहे की ते शिवसेनेचे उमेदवार होणार असतील तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ. ती जागा काँग्रेसची किंवा अन्य कुठल्या पक्षाची याच्यावर चर्चा नाही, विद्यमान जागा शिवसेनेची आहे.
सातत्यानं तीस वर्ष आम्ही ती जागा लढतोय, तीस वर्ष. आणि त्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला मतदान करणारा, शिवसेनेला मानणारा साधारण तीन ते साडेतीन लाख मतदार आहे. आमच्यावरती दबाव आहे की ती जागा शिवसेनेकडून सुटली जाऊ नये. छत्रपतींचं नाव मी आज ऐकतोय, छत्रपतींशी आमची अद्याप चर्चा झालेली नाही. कदाचित मी स्वतः जाऊन कोल्हापुरात त्यांच्याशी चर्चा करेन. जर छत्रपतींनी हाती मशाल धरली तर आम्हाला आनंदच आहे, महाराष्ट्र उजळून निघेल. मी त्या महायुतीला आम्ही मानतच नाही. महुया म्हणताय का तुम्ही? नाही, आमच्यात काही भांडण नाही. प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा आमच्या चर्चेत असतात ना. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाहीत हे प्रकाश आंबेडकरजी नाही माहीत आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून चर्चा होते, मतभेद कसं? एखाद्या जागेवर आग्रह त्यांचाही असतो, आपलाही असतो, कार्यकर्त्यांचा दबाव असतो. एखाद्या जागेवर काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा बहुजन वंचित आघाडी यांनी जर एखादी मागणी केली असेल त्याच्यावर नक्की चर्चा होते. आता प्रकाश आंबेडकरांकडून एक यादी आलेली आहे ना, त्यात त्यांनी म्हणताय की आमची इच्छा आहे या जागेवर आम्ही काही काम केलंय, चर्चा होणार त्याच्यावर, चर्चा सुरू आहे. <clears throat> उद्या प्रकाश आंबेडकरजी, जे बाळासाहेब आंबेडकर, माननीय sharad pawar, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे हे बसून चर्चा करणार आहेत उद्या. आणि अशा प्रकारे कोणतीही जी भूमिका आहे की ज्याच्यामुळे या संविधानाच्या शत्रूंना, जे देशाचे शत्रू आहेत भारतीय जनता पक्षाचे लोक, त्यांना मदत होईल अशी कोणती भूमिका आंबेडकर घेणार नाहीत किंवा आम्ही ते घेणारच नाही.